लोकसभेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. पहिल्या टप्प्याचं मतदान अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलेलं आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये निवडणुकीची जी रणधुमाळी आहे ती देखील मोठ्या प्रमाणात सुरू आहे. सर्व उमेदवार हे आपापल्या पक्षाचे निश्चित झालेले आहेत. मात्र नाशिकच्या जागेचा तिढा हा अद्यापही कायम आहे. नाशिकच्या जागेवर शिवसेनेनं म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने दावा केला आहे, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा देखील या नाशिकच्या जागेवर दावा आहे. तर भाजपकडून देखील नाशिकची जागा आपल्याला मिळावी यासाठी प्रयत्न असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र विद्यमान खासदार असलेले हेमंत गोडसे यांना हे तिकीट अद्याप जाहीर झालेलं नाहीये. शिवसेनेचे ते उमेदवार आहेत ते असं सांगतायत आणि एकनाथ शिंदे यांच्या ते शिवसेनेत सामील झाल्यानंतर त्यांना हे तिकीट मिळेल यासाठी त्यांनी तब्बल पाच वेळेस मुंबईवारी केली, मात्र त्यांचं नाव हे अद्याप निश्चित झालं नाही. मात्र एका अशा उमेदवाराबद्दल आता चाचपणी सुरू आहे का त्या उमेदवाराला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं ही जागा मिळू शकते. काय आहे हे सविस्तर प्रकरण हेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही पाहत आहात Lokmat रिजनल डायरी. नाशिक लोकसभेवर म्हणजेच नाशिकचे खासदार हेमंत गोडसे गेल्या दहा वर्षापासून ते नाशिकच्या लोकसभेवर केंद्रामध्ये आपलं प्रतिनिधित्व करतायत, खासदार म्हणून ते आहेत. दहा वर्षापासून नाशिकमध्ये वेगवेगळे विकास कामं त्यांच्यामार्फत केल्याचा ते दावा करतायत. मात्र असं काय घडलं का त्यांना ते पक्षाकडून म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं त्यांना अद्याप जे आहे ते तिकीट जाहीर झालेलं नाहीये. nashik जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्रातील सर्वच जागांवर जी निवडणूक आहे किंवा जी लढत आहे ती जवळजवळ स्पष्ट झालेली आहे. मात्र नाशिकच्या जागेचा तिढा हा अद्यापही कायम आहे. पाचव्या टप्प्यामध्ये नाशिकमध्ये निवडणूक आहे. जवळपास वीस मे या दिवशी नाशिकमध्ये मतदान होणार आहे. मात्र नाशिकच्या ज्या जागेवरचा तिढा हा महायुतीबाबत अद्यापही कायम आहे. नाशिकच्या जागेवर हेमंत गोडसे यांनी दावा केलेला आहे. शिवसेनेची ही जागा आहे, त्यामुळे हेमंत गोडसे हे त्यांच्या तिकिटासाठी आग्रही आहेत. खरं तर एकनाथ शिंदे यांनी शिवसेना सोडल्यानंतर त्यांनी स्वतंत्र आपल्या एक गट स्थापन केला आणि वेगवेगळे जवळपास चाळीस आमदार आणि जवळपास बारा ते तेरा खासदार त्यांनी आपल्या गटात सामील करून स्वतंत्र शिवसेना जी आहे ती बनवली आणि शिवसेनेचं चिन्ह असेल, नाव असेल हे त्यांना मिळालं. आणि नाशिकच्या जागेबाबत जर आपण बोलायचं ठरलं तर जे विद्यमान खासदार आहेत हेमंत गोडसे यांनी प्रवेश केल्यानंतर ते नाशिकचेच खासदार तिसऱ्यांदा निवडून येतील असं काही दिवसांपूर्वी श्रीकांत शिंदे यांनी देखील सांगितलं. तब्बल पाच वेळेस त्यांनी मुंबई वारी केली आणि नाशिकचं तिकीट त्यांनी मागण्याचा प्रयत्न केला. नाशिकची जागा ही शिवसेनेचीच आहे असा दावा जो आहे तो दादा भुसेंनी केला होता. मात्र उमेदवार कोण असेल हे अद्याप त्यांच्याकडनं स्पष्ट करण्यात आलेलं नाहीये. खरं तर नाशिकच्या या जागेवर हेमंत गोडसे यांनी ज्या पद्धतीने दावा केलेला आहे तसाच दावा जो आहे तो मंत्री छगन भुजबळ यांनी देखील केला आहे. मंत्री छगन भुजबळ हे राष्ट्रवादीचे म्हणजे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे ते नेते आहेत. राज्यामध्ये मंत्री म्हणून देखील छगन भुजबळ जे आहे ते काम बघत आहेत. ओबीसी नेते, ओबीसी लीडर अशी त्यांची ओळख आहे. मात्र नाशिकची जागा हे हेमंत गोडसे लढवणार का मंत्री छगन भुजबळ लढवणार हे अद्याप स्पष्ट नाहीये. मात्र ह्यामध्ये एक नवीन एंट्री झाली ती भाजपची. भाजपने देखील नाशिकच्या जागेवर हा दावा केलेला आहे का नाशिकची जागा ही भाजपला सुटावी, नाहीतर आम्ही काम करणार नाही, असा पवित्रा जो आहे तो काही मध्यंतरी भाजपच्या स्थानिक नेत्यांनी घेतला होता आणि ह्याबाबत देखील ते पक्षश्रेष्ठींसोबत त्यांचं बोलणं चालू होतं, पत्रव्यवहार देखील केले होते का नाशिकचा जोही तुम्ही माणूस द्याल त्याला कमळ चिन्हावर द्या किंवा तो भाजपचा माणूस द्या, असा जो पाडा आहे किंवा अशी जी रट आहे ती भाजपच्या स्थानिक नेत्यांनी या ठिकाणी लावली होती. मात्र नाशिकचा महायुतीचा जो उमेदवार आहे तो अद्याप देखील जाहीर झालेला नाहीये. महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचं नाव जवळपास पंधरा सोळा दिवसापूर्वा पूर्वीपासूनच जे आहे ते जाहीर झालेलं आहे. त्यांचं nashik lok sabha मतदारसंघामध्ये प्रचार देखील मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मात्र त्यांना जो प्रतिस्पर्धी आहे तो नक्की कोणता असेल हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. यामध्ये एक नवीन एंट्री झाली ती म्हणजे अजय बोरस्ते यांची. अजय बोरस्ते यांच्या नावाची चर्चा एकाएकी मध्यंतरी चर्चेत आली. शिवसेना म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे जे ते जिल्हाध्यक्ष आहेत आणि त्यांनी नाशिकच्या जागेवर देखील दावा केल्याची चर्चा ही मध्यंतरीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात रंगून आली. जर तुम्ही ही जागा म्हणजे नाशिकचं जे शिवसेनेचं जे तिकीट आहे ते जर तुम्ही हेमंत गोडसे यांना देत नसाल तर ते तिकीट तुम्ही मला द्या आणि मी या नाशिक लोकसभेवर प्रतिनिधित्व करतो असं त्यांनी सांगितलं. ही माहिती आपल्याला सूत्रांकडनं मिळाली. मात्र ह्यामध्ये एक नवीन नाव चर्चेला आलं ते म्हणजे नाव विजय करंजकर. विजय करंजकर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ते जिल्हा प्रमुख होते. नंतर त्यांना समन्वयक बनवण्यात आलं, लोकसभा समन्वयक म्हणून त्यांना काम देण्यात आलं आणि त्यांना म्हणजे उद्धव ठाकरे यांनी देखील सांगितलं का आमचा उमेदवार हा विजय करंजकरच असेल. त्यासोबतच संजय राऊतांनी देखील सांगितलं नाशिकमध्ये जेव्हा मध्यंतरी आले का विजय करंजकर हा आमचा लोकसभेचा उमेदवार असेल. मात्र ऐन वेळेवर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं जो उमेदवार आहे तो बदलण्यात आला आणि ह्या वेळेस विजय करंजकर हे कमालीचे नाराज झाले आणि त्यांनी थेट पवित्रा घेणार, मी निवडणूक लढणार पण आणि पाडणार पण ही भूमिका त्यांनी स्पष्ट केली आणि त्यांनी मातोश्रीसोबत संपर्क देखील करण्याचा प्रयत्न केला. मात्र मातोश्रीकडून त्यांना असा निरोप आला का तुम्ही जे स्थानिक इथले जे नेते आहेत, जे कमिटी आहे त्या कोर कमिटीला घेऊनच तुम्ही वरती या आणि तेव्हाच आपण चर्चा करू. मात्र ती कमिटी आणि त्यांची काही भेट होऊ शकली नाही आणि विजय करंजकर जे आहेत ते अद्याप मातोश्रीपर्यंत पोहोचू शकले नाही. नाशिकचा तिढा हा अद्याप कायम आहे. महायुतीवर आता मंत्री छगन भुजबळ आहे त्यांचा देखील दावा आहे जो राष्ट्रवादीकडनं आहे, तर दुसरीकडे जे हेमंत गोडसे आहे जे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहे त्यांचा देखील दावा जो आहे तो या ठिकाणी आपल्याला कायम असलेला पाहायला मिळतोय. मात्र मध्यंतरी जी आपल्याला सूत्रांकडनं जी माहिती मिळाली, विजय करंजकर हे एकनाथ शिंदे यांच्या गटातून जे आहे त्यांना लोकसभेचं जे आहे ते तिकीट जे आहे ते दिलं जाऊ शकतं अशी देखील चर्चा आहे. खरं तर दोन हजार एकोणावीसलाच हेमंत गोडसे यांना तिकीट न देता विजय करंजकर यांनी सांगितलं का हे तिकीट तुम्ही मला द्या, मी nashik lok sabha लढवतो. मात्र त्यांना उद्धव ठाकरे यांच्याकडनं एक जी समजूत आहे त्यांची काढण्यात आली आणि त्यांना जे तिकीट आहे ते नाकारण्यात आलं. मात्र त्यांचा विचार जो आहे तो करण्यात येईल असं सांगण्यात आलं. तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी जी बारा आमदारांची जी यादी होती यामध्ये विजय करंजकर यांचं नाव असल्याचं देखील चर्चा nashik शहरासह महाराष्ट्रामध्ये जी आहे ती पाहायला मिळाली. मात्र सत्तांतर झालं, सत्ता बदल झाली आणि विजय करंजकर यांना नाशिकच्या म्हणजे त्या बारा आमदारांमध्ये त्यांनी नाशिकचे आमदार म्हणून त्यांना होता आलं नाही. पण विजय करंजकर हे आता लोकसभा निवडणूक लढण्यावर ठाम आहे, कारण की उद्धव ठाकरे यांनी दिलेला शब्द यासोबतच संजय राऊत यांनी लावलेलं कामाला लागायला त्यांना सांगितलं आणि त्याच्यानंतर विजय करंजकर यांनी लोकसभा मतदारसंघ जो आहे तो संपूर्णपणे जो आहे तो पिंजून काढणार काढलेला आहे. घरोघरी दारोदारी फिरून विजय करंजकर आपला प्रचार जो आहे तो सुरू करतायत. तर मिळालेल्या माहितीनुसार विजय करंजकर हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनासोबत देखील ते संपर्कात आहे आणि nashik lok sabha लढवण्यासाठी ते इच्छुक आहे. मात्र एकनाथ शिंदेच यांच्याच शिवसेनेतून काही लोकांचा विजय करंजकर यांना विरोध आहे का तुम्ही विजय करंजकर यांना घेऊ नका, अन्यथा आपल्याला इथे राजकीय मोठा फटका जो आहे तो बसेल, कारण की हेमंत गोडसेंना तिकीट देणार नसाल तर हे तिकीट आम्हाला द्या असं देखील अजय बोरस्ते यांच्याकडनं सांगण्यात आलं. ही माहिती जी आहे ती आपल्याला सूत्रांच्या आधारे मिळाली आणि त्यानंतरच जे एकाएकी नाव जे चर्चेला आलं ते अजय बोरस्ते यांचं आलं. महायुतीचा उमेदवार हा अजून डिक्लेअर होत नाही. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती ही निवडणूक जरी स्पष्ट झाली मात्र महायुतीचा जो उमेदवार आहे तो अद्याप जो आहे तो निश्चित न झाल्यामुळे नाशिकच्या लोकसभे nashik लोकसभेचा जो पेच आहे तो आता दिवसागणिक वाढताना पाहायला मिळतोय. मंत्री छगन भुजबळ हे ओबीसीचे नेते आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या वेळेस त्यांनी ओबीसींची जी आरक्षण बचावण्यासाठी जी भूमिका घेतली, राज्यभर त्यांनी दौरे केले, त्यानंतर त्यांना नाशिकची लोकसभा जी आहे ती बक्षीसमध्ये देण्यात येते किंवा त्यांना इथे खासदार करावं असं जे दिल्लीतनंच यंत्रणा जी हल्लीत असं देखील मध्यंतरी आपल्याला स्वतः म मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितलं का माझं नाव जे आहे ते दिल्लीतनं जे आहे ते डिक्लेअर झालेलं आहे आणि जर मला पक्षाने जबाबदारी दिली तर मी nashik lok sabha जी आहे ती लढवेल. मात्र त्यांच्या नावाची फक्त अद्याप जी आहे ती चर्चा आहे. कोणत्याही प्रकारचं नाव जे आहे ते मंत्री छगन भुजबळ असो यांचं जाहीर झालं नाही किंवा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं हेमंत गोडसे असो किंवा अजून कोणता दुसरा व्यक्ती असो त्यांचं नाव जाहीर झालं नाही किंवा महाविकास आघाडीच्या ज्या राजाभाऊ यांना अजून कोण जे टफ फाईट देऊ शकेल असा महायुतीचा उमेदवार जो आहे तो अद्याप जाहीर न झाल्यामुळे महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे यांचा nashik जिल्ह्यामध्ये जोरदार प्रचार सुरू आहे आणि सर्वात महत्त्वाचा प्रचार सुरू आहे तो हेमंत गोडसेंचा.
हेमंत गोडसे देखील nashik lok sabha मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे ते घरोघरी गावागावांमध्ये फिरतायत. त्यांनी मध्यंतरी रंगपंचमीच्या दिवशी एक पत्रक देखील वाटले आणि महायुतीचा मी इच्छुक उमेदवार आहे, धनुष्यबाणाचं बटन दाबून तुम्ही मला प्रचंड बहुमताने विजय करा असं देखील हेमंत गोडसे यांनी जे पत्रक जे आहे ते पूर्ण लोकसभा मतदार संघामध्ये जे आहे ते वाटलेलं आहे. मात्र विजय करंजकर यांची एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये एंट्री होणार का? कारण की विजय करंजकर जर महा युतीमध्ये आलेत तर त्यांना नाशिकची जागा मिळेल का, हा प्रश्न जरी अनुत्तरित असला मात्र विजय करंजकर यांना एकनाथ शिंदे यांच्याच शिवसेनेच्या वतीने मोठा विरोध जो आहे तो करण्यात येतोय. आणि जर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं विरोध विजय करंज हेमंत गोडसे यांना तिकीट न देता विजय करंजकर यांना तिकीट द्यायचं तर त्यांना तिकीट न देता अजय बोरस्ते जे आहेत त्यांनी एक स्पष्ट भूमिका घेतली का मला हे तिकीट जे आहे ते द्या, मी nashik lok sabha जी आहे ती लढवेल. आणि मध्यंतरी ते मुंबईला देखील मुख्यमंत्री शिंदे यांच्या भेटीसाठी गेले होते. दादा भुसेंनी चौदा एप्रिलला जाहीर केलं की नाशिकची जी जागा आहे ती एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची आहे आणि या शिवसेनेकडनंच जो उमेदवार असेल तो उमेदवारी करेल. तर दुसरीकडे मंत्री छगन भुजबळ हे देखील इच्छुक आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून नाशिक लोकसभेबाबत जी परिस्थिती आहे ती दिवसांगणिक बदलत आहे. नवनवीन नाव जे आहेत ते चर्चेला येत आहे. मात्र हे तिकीट किंवा महायुतीचा अधिकृत उमेदवार हा अद्याप कोणत्याही जो आहे तो जाहीर झालेला नाहीये. महायुतीचा उमेदवार नक्की कोण असेल? महायुतीचा उमेदवार हेमंत गोडसे जे आता विद्यमान खासदार आहे, गेल्या दहा वर्षापासून शिवसेनेमार्फत ते नाशिकचं प्रतिनिधित्व करतायत ते असतील किंवा छगन भुजबळ जे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आहेत, ओबीसी लीडर आहेत आणि देशभरामध्ये ते ओबीसीची ताकद जी आहे ती दाखवण्यासाठी किंवा प्रचार प्रसार करण्यासाठी त्यांना हे तिकीट मिळतं का महाविकास आघाडीच्या विरुद्ध महायुतीचा कोणता नवीन उमेदवार असेल हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे लवकरच म्हणजे येत्या एक ते दोन दिवसामध्ये नाशिकमध्ये महायुतीचा उमेदवार आहे तो जाहीर होईल आणि तो उमेदवार नक्की कोण असेल हे येत्या काही दिवसांमध्ये स्पष्ट होणार आहे. या व्हिडिओबद्दल आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमतला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. मी किरण नाईक, Lokmat डॉट कॉमसाठी nashik.